नमस्कार मंडळी, कुस्तीचे डावपेच या कार्यक्रमात मी वैभव आपले स्वागत करतो. कुस्तीचे डाव हे कुस्तीच्या वेगवेगळ्या प्रकारावर वेगवेगळे असतात. त्यामुळे आपण कुस्ती खेळतो त्यानुसार डाव समजून घेऊया. भारतीय पारंपरिक लाल मातीवर खेळली जाणारी कुस्ती, ज्यामध्ये शक्ती आणि युक्तीचा वापर करून प्रतिस्पर्ध्याची पाठ जमिनीला लावली की विजय दिला जातो. या कुस्तीला आपण हनुमंती कुस्ती सुद्धा म्हणतो. कुस्तीत पूर्वी रक्तपात होत असे, त्यामुळे कुस्तीचे आराध्य दैवत महाबली हनुमान यांनी या कुस्तीला समाजासमोर आणले, म्हणून याचे नाव हनुमंती कुस्ती असे म्हटले जाते. मंडळी, आज आपण याच हनुमंती कुस्तीच्या डावापासून आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करू. हा डाव कसा असतो यासाठी आपण हा व्हिडिओ पाहूया. निकाल हा डाव उभ्या स्थितीत स्टँडिंग पोझिशनमध्ये केला जातो. याने कुस्तीचा निकाल क्षणात लागतो, म्हणूनच बिकाय याला निकाल असे नाव दिले असावे. निकाल डाव करताना अजून दोन डाव याचे उपप्रकार म्हणून करता येतात. एक म्हणजे निकाल उचलून पाठीमागे थ्रो टाकता येतो आणि दुसरा म्हणजे निकालाची हूल दाखवून प्रतिस्पर्ध्याच्या मागे जाऊन कब्जाही घेता येतो. प्रत्येक डावाला प्रतिडाव अर्थात काउंटर अटॅक असतो. निकाल डावाची तोड अशी की निकाल उचलायला प्रतिस्पर्धी घुसला की तिथेच टांग लावता येते. प्रतिस्पर्धी उचलून पाठीवर पडतो. अथक सरावाने हा डाव आणि डावाची तोड आपण शिकू शकता. मंडळी, मी दर बुधवार सायंकाळी 8 वाजता kusti mallavidya डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपल्याला एक एक डावाची ओळख देईन. आपण वही घेऊन मी सांगतो त्याचे स्पष्टीकरण आणि महत्त्वाचे मुद्दे लिहून आपल्या मल्लास शिकवू शकता. तर मंडळी, आज रजा घेतो. भेटूया पुढील बुधवारी सायंकाळी 8 वाजता फक्त kusti mallavidya डिजिटल प्लॅटफॉर्मवर. धन्यवाद.